नवग्रहादि देवताभ्यो नमः। सूर्यादि नवग्रहादि देवताभ्यो नमः। लाइफ ओम इदं नमः नमः स्वाहा। Donald Trump long life Shri भगवत्यै नमः। डोनाल्ड ट्रम्प लॉन्ग लिव सर्वेभ्यो देवेभ्यो नमः।
मोदी चाहिए मोदी। यहाँ गांधी परिवार ने करा क्या है इस देश में? जो आज हम खड़े हैं, क्यों खड़े हैं? मोदी बस। अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें
देखना था मोदी जी को, देख लिया, छू भी लिया, इससे ज्यादा कुछ नहीं चाहिए था। बस देखना था योगी जी को, मोदी जी को टच करना था, छूना था, देख।
मैम कहाँ से आए हो आप?
मैं बोस्टन से आई हूँ और मुझे उनको बस छूना था। मेरा एक ही ड्रीम था, मैं मोदी जी को पास से टच कर लूँ, छू लूँ।
किस तरह से ये यहाँ पर भावुक हो गई हैं, रो रही हैं पीएम मोदी से मिलने के बाद। क्या नाम है आपका?
रक्षा बादल। मेरा लिविंग गॉड है वो, लिविंग गॉड।
हाँ।
मैं दूर हूँ लेकिन उनके जैसे कोई नहीं है।
हाँ।
उनका सेवा करेंगे तो धन्य हो जाएंगे, इतना ही बोल सकते।
प्रधानमंत्री जी से मुलाकात हुई?
हाँ मिली, दर्शन हुआ, दर्शन हुआ, उनका दर्शन हुआ नमस्कार किया।
जी। चाहेंगे जब आप यूके दौरे पर आए प्रधानमंत्री जी?
Thank you so much for coming and giving opportunity. मेरा उनका दर्शन हुआ, मैं धन्य हो गई।
हाँ।
नमस्कार. देश स्वातंत्र्यापासून जागतिक महासत्तांच्या सोबत वागण्याची आपली स्वतःची अशी एक विशिष्ट परदेशनीती राहिलेली आहे. आपण विकसनशील देश आहोत. इंधन, तंत्रज्ञान आणि अन्य काही बाबतींमध्ये आपल्याला जगातील काही देशांवरती अवलंबून राहायला लागत आलेलं आहे. त्यामुळे एका ठराविक महासत्तेच्या पूर्णपणे आहारी न जाता सगळ्याच महासत्तांसोबत, सगळ्या मोठ्या देशांसोबत आवश्यक त्या प्रमाणात योग्य ते संबंध राखण्यावरती आपल्या परदेशनीतीचा भर राहत आलेला आहे. रशिया असेल, चीन असेल किंवा अमेरिका असेल, त्यांच्या राष्ट्रप्रमुखांना अहमदाबादला वगैरे आणून झुल्यावरती बसवून झोके देण्याचं काम 2014पर्यंतच्या आपल्या कोणत्याही पंतप्रधानांनी कधीही केलेलं नव्हतं. आणि तिकडे अमेरिकेत म्हणजे दुसऱ्या परराष्ट्रात जाऊन तिथल्या निवडणुकीमध्ये तिथे अध्यक्षपदाची निवडणूक लढवणाऱ्या एखाद्या उमेदवाराचा प्रचार करण्याचा उथळपणासुद्धा आपल्या 2014पर्यंतच्या कोणत्याही पंतप्रधानाने कधीही केलेला नव्हता. अमेरिकेला धडा शिकवण्यासाठी आपण रशियाचा आधार घेण्याचा उद्योग केला नव्हता आणि अमेरिकेने लाता घातल्या म्हणून चीनच्या पायावरती लोटांगण घालण्याचा प्रकारही आपण करत नव्हतो. आपली परदेश नीती ही आपल्या देशाचं हित लक्षात घेऊन जागतिक महासत्तांसोबत जेवढ्यास तेवढे संबंध राखणारी होती.
उगाच प्रत्येक राष्ट्रप्रमुखाच्या गळ्यात गळा घाला, प्रत्येक राष्ट्रप्रमुखाचा हात जबरदस्तीने आपल्याबरोबरचा फोटोग्राफर योग्य फोटो काढून त्याचा होईपर्यंत हातात त्याचा बराच वेळ हातच धरून ठेव, असले उथळ प्रकार आपले 2014पर्यंतचे कोणतेही पंतप्रधान जगात गेल्यावरती कधीही करत नव्हते. भारताचे पंतप्रधान या पदाची जी एक गरिमा आहे ती सांभाळणारे आपले आजपर्यंतचे सगळे माजी पंतप्रधान होते. 2014पर्यंत जगातील कोणत्याही देशात भारतीय नागरिकांच्या विरोधात आंदोलनं झालेली नव्हती किंवा भारतीयांनो चले जाव असे अपमानास्पद मजकूर असणारे बॅनर कधीही झळकले नव्हते. 2014 नंतर आपल्या देशाला ठोस ठाम अशी परदेश नीतीच मुळात राहिलेली नाही. जगभरातील सगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या राष्ट्रप्रमुखांना जबरदस्तीने केवळ मिठ्या मारणं आणि त्या मिठ्यांचे व्हिडिओ किंवा फोटो आपल्या अंधभक्तांसाठी इथे मायदेशामध्ये प्रसारित करणं तातडीने, याला परदेश नीती म्हणत नाहीत. आजच्या घडीला ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, जर्मनी असेल, जपान असेल, अगदी अमेरिका तर आहेच आहे, सगळीकडून इंग्लंड आहे, सगळीकडून प्रामुख्यानं भारतीयांनो आमचे देश सोडून चले जाओ मोहीम जोरात सुरू झाल्याचं आपण पाहतो. त्याआधी अमेरिकेने तिथे आवश्यक कागदपत्रांशिवाय राहणाऱ्या आपल्या नागरिकांना, भारतीय नागरिकांना अक्षरशः हातापायांना बेड्या घालून आणि कार्गो विमानांमधून भारतामध्ये पाठवलं. भारतीय अधिकाऱ्यांनी परदेश विभागातल्या नोंदवलेला निषेधसुद्धा अमेरिकेने फाट्यावर मारून पुन्हा पुढच्या विमानात सुद्धा तसंच केलं. त्यानंतर टॅरिफ लादलं, प्रचंड दंड लादला आणि आता हे H-1B विजाच्या प्रचंड फी वाढीचं प्रकरण. कुठे लाख 2 लाख खर्च व्हायचा आत्तापर्यंत कालपर्यंत या वर्क विजासाठी, तो आता थेट सगळं मिळून जवळपास 1 कोटी रुपयांच्या घरात जाणार आहे. लाखो भारतीयच जात असतात दरवर्षी प्रामुख्यानं अमेरिकेमध्ये. त्यामुळे साहजिकच ट्रम्प यांच्या या निर्णयाचा सर्वाधिक फटका भारतीय नागरिकांनाच बसणार आहे. आधीच त्या टॅरिफ आणि अतिरिक्त पेनल्टीमुळे आपले विविध क्षेत्रातील निर्यातदार हवालदिल झालेले आहेत, हतबल झालेले आहेत. त्यात आता ही प्रचंड भर. भारताच्या विरोधात जणू काही मोहीमच सुरू केल्याचं दिसतंय अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी. मग का उपयोग झाला? ऐन करोना काळात त्यांना वाजत गाजत केम छो ट्रम्प करत अहमदाबादला आणण्याचा आणि मोठा इव्हेंट करण्याचा काय उपयोग झाला? अमेरिकेत जाऊन त्यांच्या निवडणुकीमध्ये अब की बार ट्रम्प सरकार असं करत त्यांचा निवडणूक प्रचार करण्याचा काय उपयोग काय झाला? सगळ्यातून नरेंद्र मोदींनी आपल्या अंधभक्तांकडून केवळ स्वतःचा उदो उदो करवून घेतला. त्या सगळ्या प्रकारांमधून देशाला काय मिळालं? पण ज्या चीनने आता ऑपरेशन सिंदूरच्या वेळी पहलगामच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानला खुलेआम मदत केली, आपली लढाऊ अत्याधुनिक विमानं पुरवली, अत्याधुनिक मिसाईल्स पुरवले, तंत्रज्ञान पुरवलं आधुनिक प्रकारचं, त्या चीनच्या अध्यक्षांच्या लगेच काही दिवसात आता गळ्यात गळ्या घालून येणं ही कोणत्या प्रकारची आपली परदेश नीती आहे आता? आणि त्यातून देशाचा नेमका काय फायदा झाला किंवा होणार आहे भविष्यात? आपल्या कृषी उत्पादनांपासून ते औषध क्षेत्र असेल, हिरे व्यापार असेल आणि अन्यही विविध क्षेत्रातील वस्तूंची मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते ती अमेरिकेला. चीनला आपली निर्यात अगदी नगण्य आहे, नाममात्र आहे. उच्च शिक्षणासाठी आपले हजारो विद्यार्थी जात असतात अमेरिकेला, चीनला नाही जात फारसे. नोकरीच्या निमित्तानं आपले लाखो भारतीय नागरिक जात असतात ते अमेरिकेला, चीनला नाही फारसे जात. त्यामुळे ट्रम्प यांचे जे काही गैरसमज असतील ते दूर करण्याचा प्रयत्न करणं आपल्या देशाच्या हिताचं आहे प्रामुख्यानं, परंतु ते न करता उलट त्यांना आणखीन राग येणारी कृती करणं, त्यांना खुन्नस देण्यासाठी चीनच्या गळ्यात गळ्या घालणं तिकडे जाऊन, ही कोणत्या प्रकारची नीती आहे ते केवळ narendra modi, जयशंकर आणि अजित डोभाल आणि त्या सगळ्यांच्या अंधभक्तांनाच ठाऊक, आपल्याला तर कळण्याच्या पलीकडे आहे ते. मागे त्या सौदी अरेबियाच्या राजपुत्राला भारतामध्ये बोलवून नरेंद्र मोदींनी त्याला मिठ्या मारल्या, मग पुन्हा तिकडे जाऊन सुद्धा तेच केलं. काय त्याच्यातून फलनिष्पत्ती झाली? त्या सौदी अरेबियाने आता परवा पाकिस्तानबरोबर एक महत्त्वाचा करार केला त्या दोन्ही देशांनी. त्यानुसार पाकिस्तान आता त्यांच्याकडचं अणुतंत्रज्ञान, अणुविज्ञान सौदी अरेबियाला देऊ शकतं. त्याशिवाय दोन्ही देशांमध्ये व्यापार वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापुढे पाकिस्तानवरती कोणी हल्ला केला तर तो सौदी अरेबियावरती सुद्धा हल्ला झाल्याचं मानून सौदी अरेबिया पाकिस्तानच्या मदतीला धावून जाणार आहे तातडीने त्या करारानुसार. का उपयोग झाला मग सगळ्या आपल्या मिठ्यांचा? जगातील सगळ्या देशांमध्ये जाऊन तिथले मोठे मोठे पुरस्कार घेऊन ते मिरवून narendra modi त्यांच्या इथल्या अंधभक्तांकडून स्वतःला विश्वगुरू वगैरे म्हणून घेऊ लागले, परंतु त्या सगळ्यातून देशाला काय मिळालं आपल्या? आता चुकीच्या परदेशनीतीमुळे सगळीकडून भारताची नाकेबंदी सुरू झाल्यावरती मागच्या काही दिवसांपासून पंतप्रधान मोदींनी इथे स्वदेशीचा राग आळवणं सुरू केलेलं आहे. परंतु ते स्वदेशी वगैरे असं काही एखाद्या चमत्कारासारखं अचानक एका रात्रीत घडत नसतं. त्यासाठी विज्ञानाधिष्ठित पावलं उचलून नियोजनपूर्वक वर्षानुवर्ष काम करावं लागतं. ज्येष्ठ पत्रकार संपादक संजय आवटे यांनी काल याबाबत लिहिलं होतं की गटारातून गॅस काढून देशाचा कधी विकास होत नसतो. गणपतीला प्लास्टिक सर्जरीचं जगातलं पहिलं उदाहरण ठरवून विद्येची कुठली देवता प्रसन्न होत नसते. त्या कर्णाच्या जन्माला जेनेटिक इंजिनिअरिंगशी जोडल्याने तुम्हाला काही विकासाचं नवीन महाभारत घडवता येत नसतं.
नेहरूंचा तुम्हाला आजही प्रचंड त्रास वाटतो, अडचण वाटते त्यांची, परंतु त्याच नेहरूंनी देशामध्ये IIT सुरू केल्या, इंडियन स्कूल ऑफ सायन्ससारख्या मोठ्या संस्था देशभर सुरू केल्या. म्हणून आपण निदान या मागच्या 75 वर्षात जिथे पोचलोय तिथपर्यंत तरी पोचलोय, तिथे एवढी तरी प्रगती केली. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत काय केलं हो? जिथे प्राध्यापक तासिकेवर काम करतात आणि संशोधकांना आपल्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी इथे उपोषणाला बसावं लागतं, असा आपला देश बनवून टाकलाय. तो कुणाला काय आव्हान देणार, कशी ताकद देणार देशामध्ये? सगळी शहरं मागच्या काही वर्षांमध्ये बकाल झालीत, गावं उजाड होत चाललेली आहेत सगळी, सगळ्या नद्यांचे नाले आणि गटारांमध्ये त्यांचं रूपांतर होत चाललंय. विकासाचे सगळे आराखडे जिथे ठेकेदार ठरवू लागलेत, कॉन्ट्रॅक्टर, त्या देशाचं काय होणार आहे पुढे? आपण ना अर्थकारणाकडे लक्ष देत ना संशोधनाच्या क्षेत्राकडे लक्ष देत. आज जगाच्या तुलनेमध्ये आपल्या भारतीय विद्यापीठांची काय अवस्था आहे? धांडोळा घ्या लोक हो, ते JNU सारखं जगभरातलं एक नामांकित विद्यापीठ होतं दिल्लीतलं आपलं, परंतु केवळ आकसापोटी मागच्या काही वर्षांमध्ये त्याची कशी वाट लावणं सुरू आहे, तिथे कोणते कुलगुरू पाठवलेत आणि तिथपासून तर बाकी या सगळ्या गोष्टी सगळ्या आपण पाहतोय. संशोधन, इनोव्हेशन, नवं तंत्रज्ञान निर्माण करणं या जगाच्या तुलनेत आपण आहोत कुठे, कोणत्या रँकिंगला आहोत आपण? फक्त आउटसोर्सिंग, ग्राहक सेवांमध्ये आपण पुढे, कॉल सेंटरचा देश ही आपली जगभरातली इमेज होत चाललेली आहे किंवा झालेली आहे. आणि याची सगळ्याची ज्यांना लाज वाटायला हवी त्यांना ती वाटतच नाही. हे परवाचं उदाहरण बघा, गणिताच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये आता आपली पंचांग आणि नारदीय पुराणामधली उदाहरणं वगैरे वगैरे ही सगळी पुराणातली वाणगी समाविष्ट करण्याचे उद्योग सुरू आहेत. आणखी सुद्धा देशभरातल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमधून आधुनिक आणि विज्ञानवादी शिक्षणक्रम वगळून, जो जगभरात सुरू आहे तो वगळून पुराणातल्या सगळ्या गोष्टी टाकण्यात येत आहेत सिलेबसमध्ये. याच्याने देश पुढे जाणार आहे, याच्याने तुमची स्वदेशीची मोहीम राबवता येणार आहे. मागच्या काही वर्षांमध्ये धर्मांधतेवरती आपण आपलं राजकारण उभं केलं, सगळीकडे सुमारांची सद्दी निर्माण झालेली आहे. आपल्या राज्यापुरतं बघायचं कशी तर कालचा आपला अभिव्यक्तीचा एपिसोड पहा तुम्ही, नसेल पाहिला तर कळेल तुम्हाला मी काय म्हणतोय. बुद्धिमत्ता आणि प्रतिभा यांना देशात आता स्थान कुठे राहिले आपण दिसतं का आपल्याला? राजीव गांधींनी सॅम पित्रोदांच्या सोबतीनं भारतामध्ये संगणकीकरण सुरू केलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 1991मध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना जागतिकीकरणाला मोकळी वाट करून दिली आपल्या देशात. 2004 नंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान म्हणून या देशाला आधुनिकतेच्या रस्त्यानं दिमाखामध्ये पुढे नेलं. अर्थात त्यांच्या त्या प्रयत्नांना 17 वर्ष पंतप्रधानपद सांभाळताना या देशाचं ज्यांनी संस्थात्मक विज्ञानवादी दृष्टिकोनातून उभारणी केली त्या नेहरूंचं अधिष्ठान होतंच.
तोच रस्ता पुढे प्रशस्त होत गेला म्हणून तुम्हाला म्हणजे या आता बाकीच्या लोकांना बाष्फळ सिलिकॉन व्हॅलीमध्ये जाता आलं. तिकडे गेल्यानंतर तुम्ही या देशाची सगळी मूल्यव्यवस्था त्या व्हॅलीमध्ये फेकून दिली. म्हणून आता इकडे मागच्या काही वर्षांमध्ये हे झालं आणि अशाच वृत्तीला तुम्ही तिकडे बळ दिलं म्हणून तुमच्यावर सुद्धा तिकडे त्या सिलिकॉन व्हॅली आणि सगळ्या परिसरामध्ये ही ती वेळ आली आत्ताची. अमेरिकेला ठोकून काढू, ब्रेन ड्रेन नाही आता ब्रेन गेन होणार आहे, भारताची ताकद आता अमेरिकेला दाखवून देऊ वगैरे वगैरे वल्गना ऐकायला फार सुंदर आणि फार छान वाटतात. टेलिप्रॉम्प्टर समोर असल्यावरती हवं ते हवं तसं आणि हवा तेवढा वेळ अगदी व्यवस्थित बोलता येतं. निवडणुकीच्या तोंडावरती हव्या तशा झुंजीसुद्धा लावता येतात जाती जाती धर्माधर्मात. मात्र त्यामुळे देशाच्या मूळ प्रश्नांचं उत्तर मिळत नाही कधी. अमेरिकेतले बेरोजगार ब्रेन जर इकडे आले तर तिकडचे आणि इकडचे ब्रेन मिळून भेजा शोर करताय एवढंच सुरू होईल या देशात. कोण कोणाच्या भेजात गोळी घालेल हे सांगता सुद्धा येणार नाही. विदारक परिस्थिती होईल. ट्रम्प कितीही वाह्यात असोत, कितीही बेताल आणि बेबुरवत खोर असोत, त्यांनी आपल्याला जमिनीवर आणलेलं आहे. हवेतल्या गप्पा बंद करून आता तरी जरा जमिनीवरचा विचार करावा लागणार आहे. संबंधित जे आहेत ना देशाचे कर्ते धरते स्वतःला म्हणवून घेणारे त्यांनी, नाहीतर देशाची भविष्यातली होरपळ अटळ आहे, कोणी थांबवू शकणार नाही ती. बघा लोक हो, विचार करा या सगळ्या विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं. आज सुट्टीचा दिवस आहे, चिंतनामधून मला सुद्धा कळवा तुमच्या प्रतिक्रिया, मी तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहिल. इथेच थांबतो, पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.